नगर परिषद दिग्रसचे माजी अध्यक्ष, दिग्रस विभागीय शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, मॉनिटर क्लब दिग्रसचे अध्यक्ष श्री विजय कुमार बंग साहेब तसेच ऐश्वर्या अजय बंग सी ए, रायन संजय बंग यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra twenty four news परिवार, दिग्रस. मान्य श्री विजय कुमारजी बंग साहेब, अध्यक्ष, दिग्रस विभागीय शिक्षण प्रसारक मंडळ दिग्रस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य डॉक्टर श्री अरविंद लाडोळे, प्राध्यापक डॉक्टर गजानन निचत, पत्रकार अफजल खान, श्री गजानन ठाकरे, श्री सुनील अरोडा, श्री गजानन गोटे, दिग्रस. दिग्रस विभागीय शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री विजय कुमार बंग यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नितीन राऊत, श्री निवृत्ती ढोंढरे, श्री हेमंत दुबे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आज आजोबा करणार परिवारातील दोन नातवंडासोबत वाढदिवस साजरा. दिग्रसच्या बंग परिवारातील तीन सदस्यांचा आज वाढदिवस. परिवारातील तीन सदस्यांचा एकाच दिवशी वाढदिवस असणे ही दुर्मिळ बातमी क्वचितच ऐकायला मिळत असेल, परंतु दिग्रस येथील बंग परिवारातील तीन सदस्यांचा वाढदिवस आज दिनांक चार नोव्हेंबर रोजी आला आहे. दिग्रस नगर परिषदेचे माजी अध्यक्ष, दिग्रस विभागीय शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष व मॉनिटर क्लब दिग्रसचे अध्यक्ष आदरणीय श्री विजयकुमार बंग यांचा आज वाढदिवस आहे. तद्वतच श्री विजयकुमार बंग यांची नात सी ए ऐश्वर्या अजय बंग व श्री विजयकुमार बंग यांचा नातू रायन डॉक्टर संजय बंग यांचा सुद्धा आज रोजी वाढदिवस आहे. आलेल्या दुर्ग शर्करा योग व परिवारातील तिघांचा एकाच दिवशी असणारा वाढदिवस संपूर्ण बंग परिवार जल्लोषात साजरा करणार आहे. तर श्री विजयकुमार बंग यांच्या वाढदिवसानिमित्त दिग्रस शहरात अनेक ठिकाणी शुभेच्छांचे बॅनर झळकले आहे. आज दिनांक चार नोव्हेंबर रोजी सकाळपासूनच विजयकुमार बंग यांच्यावर वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.